आज पिंपरी चिंचवड येथे कलासागर हॉटेलमध्ये महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांची पत्रकार परिषद झाली. यावेळी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजित पवार गट, RPI राष्ट्रीय समाज पक्षाचे व सर्व घटपक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. आतापर्यंतच्या कामाचा लेखाजोखा मांडताना खासदार श्रीरंग अप्पा बारणे म्हणाले, मी गेल्यावेळी ही महायुतीचाच उमेदवार होतो व मी 2 लाख मतांनी लीड पार केली होती. आता तर माझ्यासोबत 6 आमदार व सर्व घटपक्षाचे पदाधिकारी व माझे 25 लाख नातेवाईक सोबत आहेत. मी 3 लाखांची लीड पार करून निवडणूक जिंकेल असा विश्वास मला आहे, असे सांगितले. पत्रकार परिषदमध्ये आमदार उमाताई खापरे, आमदार अश्विनी जगताप, आमदार अण्णा बनसोडे, शहर अध्यक्ष शंकर जगताप, राष्ट्रवादी अजित गव्हाणे, RPIच्या कांबळेताई व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
कार्ला भाजा लेणी या लेण्यांना देखील आणि एलिफंटा लेणी यांना देखील मोठा निधी देण्याचं काम केलेलं आहे. केंद्र सरकारने या अगोदरच एलिफंटा लेणीला पर्यटनाचा विशेष दर्जा देऊन मोठा निधी त्यामध्ये देण्याचं काम केलेलं आहे. अशा प्रकारे काम करत असताना भरीव निधी हा केंद्राकडून मिळतोय. आपण पाहिलं असेल गेल्या 10 वर्षामध्ये पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना केंद्र सरकारने राज्याला एक भरीव सहकार्य केले आणि त्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठा निधी मिळालेला आहे. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये DRDO देवरोडच्या रेड झोनची हद्द वाढवण्याच्या बाबतीमध्ये सूचना झाली आणि त्या ठिकाणचे शेतकरी व्यावसायिक हे हवालदिल झाले होते आणि मी स्वतः राजनाथ सिंग यांना भेटून त्याचा GR देखील आता माझ्याकडे आहे की केंद्र सरकारने त्या बाबतीमध्ये निर्णय घेऊन त्या सगळ्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. संरक्षण विभागाच्या माध्यमातून पिंपरीला जाणाऱ्या रेल्वे ओव्हरब्रिजला मान्यता मिळाली आणि रेल्वे ओव्हरब्रिज त्या ठिकाणी आता महापालिकेच्या माध्यमातून होते. बोपखेलचा ब्रिज करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही सातत्यानं पाठपुरावा केला. अम्युनिशन फॅक्टरी असेल किंवा संरक्षण विभागाच्या माध्यमातून असेल, या दोन वेगवेगळ्या संस्था अनेक वेळा बैठका घेऊन तो देखील प्रश्न मार्गी लावण्याचं काम केलेले आहे. ते ब्रिज आता पूर्णत्वाला होते. संरक्षण विषयक मुद्द्याला अनेक वेळा वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. या भागातील रेड झोनची हद्द कमी करण्याच्या संदर्भामध्ये मी सातत्यानं पाठपुरावा केला. मनोहरजी पर्रिकर यांच्याबरोबर संरक्षण मंत्री असताना अनेक बैठकी घेतल्यानंतरच्या कालावधीमध्ये निर्मला सीतारामन यांच्याबरोबर बैठक घेतल्या आणि संरक्षण विषयाची हद्द ठरवण्याच्या संदर्भामध्ये संरक्षण विभागाने निर्मला सीतारामन ज्यावेळेस केंद्रीय संरक्षण मंत्री होता त्यांनी पुनर्मोजणीच्या बाबतीमध्ये सूचना दिल्या आणि आता कलेक्टरच्या माध्यमातून ती पुनर्मोजणी झालेली आहे आणि या संदर्भामध्ये संरक्षण विषयक संरक्षण मंत्रालयाच्या विषयी पुढचा निर्णय होणं बाकी आहे.
तारखेला अर्ज भरणार आहे. आज इथे महायुतीची बैठक पार पडली आहे, प्रेस कॉन्फरन्स पार पडली, या संदर्भात.
पिंपरी चिंचवड शहरातील महायुतीची बैठक आता संपन्न झाली, त्याचबरोबर पत्रकार परिषद देखील झाली. महायुतीच्या ध्येय धोरणाच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे आम्ही सांगितलेलं, देशामध्ये पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेले 10 वर्ष या क्षेत्रातला झालेला विकास, झालेली कामं, त्याचबरोबर राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, केंद्रीय मंत्री देवेंद्रजी, त्याचबरोबर अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली असलेली सरकारची कामं ही जनतेपुढे घेऊन जाणार आहे आणि विकासात्मक कामं घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहे. या मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार 6 आमदार आहेत. या ठिकाणी विरोधी पक्षाचा दाखवण्यासाठी देखील कोणी नाही आणि देशामध्ये ही निवडणूक होत असताना पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्या हाती देश देण्यासाठी या संपूर्ण मतदारसंघामधील जनता उत्सुक आणि येणाऱ्या कालावधीमध्ये माझा विजय हा निश्चित.
म्हणजे आपण आत्ताच म्हणले माझे मतदारसंघामध्ये 25 लाख नातेवाईक आहे, किती फरकाने आपण निवडून येणार?
मी तुम्हाला सांगतो की या मतदारसंघामध्ये, मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये 25 लाखापेक्षा जास्त मतदार आहेत आणि ते सगळे माझे नातेवाईक आहे, सगळे माझे समर्थक आहे, सगळे माझे हितचिंतक आहे. ही देशाची निवडणूक आहे, कुठल्या जातीची, धर्माची, नातेवाईकाची निवडणूक आहे. देश कुणाच्या हातामध्ये द्यायचे त्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण निवडणूक आहे आणि या भागातील नागरिक हे सुजाण आहे, सज्ञान आहे, ते ठरवतील. नक्कीच पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये देश देण्याच्या दृष्टिकोनात मला ज्या पद्धतीने 2014 2019ला सहकार्य केलं त्याच पद्धतीने करतील. येत्या 22 तारखेला माझा मी उमेदवारी अर्ज भरतोय आणि उमेदवारी अर्ज भरत असताना महायुतीची या शहरातील ताकद तुम्हाला समजेल.
ओके.
थोडं वरती धरा सर तुम्ही. हं.
काय सांगाल, एकंदरीत भाजप जे आहे सुरुवातीच्या काळामध्ये महाविकास आघाडीकडे होती आणि महाराष्ट्रात हे मावळमध्ये आता
शनास पाठीमागे सरकार.
प्रत्येक पक्षातील प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की आपला मतदारसंघ आहे, आपल्या पक्षाला सुटावा, पण महायुती असल्यामुळे आप्पांचं तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा इतर सगळे पक्ष, आम्ही सगळे एकत्र येऊन जोमाने आम्ही सगळेजण काम करत आहोत.
कॅमेरा.
आता फक्त आमचं की लीड कितीचं असेल याचंच आमचं चाललंय, कारण भारतीय जनता पार्टी हे पूर्ण पिंपरी आणि चिंचवड, त्याचप्रमाणे मावळ या प्रत्येक ठिकाणी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुद्धा बूथ प्रमुखांपासून पेज प्रमुखांपर्यंत सगळे हे आमचे पूर्ण झालेले आहेत आणि सगळेजण बूथवर काम करत आहेत. त्यामुळे निश्चितपणे आता येणाऱ्या या 13 तारखेच्या मतदानाला सर्वजण आप्पांचं आणि महायुतीचं, त्याचप्रमाणे माननीय नरेंद्रभाई मोदी यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मोदी सरकार फोडणे सरकार हा तुफान चारसो.
काय सांगाल अण्णा, एकंदरीत 2014ला जे 19ला जे आहे ते पाच प्रचार आपण करत आहात आणि आज बारणे त्या ठिकाणी.
खाली.
तुम्ही बघा, 2019ला मावळ लोकसभा मतदारसंघातून आप्पा उर्फ कोणी श्रीरंग बारणे हे जवळजवळ 2 1.75 लाख मतांनी निवडून आले. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामधील आदरणीय एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा, रामदासजी आठवले यांची युती असल्यामुळे माझा ठाम विश्वास आहे की यावेळेस श्रीरंग बारणे जास्तीत जास्त.
Siddhant Chaudhari, star Maharashtra news, Pimpri Chinchwad.